चला चला.
कधीतरी पोरीला घ्या की मनाने तरी.
चला, आंघोळ्या करायच्या आता, चला. आता मित्रांनो, इथं आतमध्ये आलोय तर आता पांडू आलाय बघ, मागणं गाडी आली माझ्या डुग्या माव. आपली पूर्ण लाईन पाससाठी उभा राहिली, 200 रुपये पास. तर मित्रांनो, फायनली जेजुरीला निघालोय. समधी आपली ऑल फॅमिली पुढे गेली आणि मी पाठीमागून चाललोय. बारामती सोडतोय आता मी. आणि बारामतीचे आमदार अजितदादा पवार झालेत, बहुमता 90,000 मतांनी निवडून आलेत. तर आता ताईवाट बघत बसली, ऑल फॅमिली पुढे गेली आणि मी बारामतीच्या बाहेर निघतोय आता. तर चला मित्रांनो, पहाटेचे आता 5 वाजल्यात आणि ताईचा आताच कॉल आलता, कुठं आलाय? आलोय म्हणलं जवळ तुझ्या घरापाशी. मग अंधारच आहे समजा. फायनली मित्रांनो, ताईच्या घरी पोचलोय. ताई नटून फिटून तयार होऊन बसली. इकडे बघितलं का? सिट्या गेली का?
सगळी गेली. तुझीच वाट बघत बसली मी.
दाजी पण.
हा, दाजी येत नव्हतं. दाजींना चला म्हणलं, तुमची तर गरज आहे म्हणलं, आम्ही सगळे आहे तर तुम्ही नको का?
बरं.
गाडी लॉक नाही केली दाजी.
गाडी लॉक करतो, जाते टीव्ही बंद कर.
मला बाहेरच बसायचं. हा, चावी घरात ठेवायची की पण.
होय का ही होय नाही लॉक.
होते का?
धर हे कॅमेरा. चला आता मित्रांनो, आम्ही दोघं जण निघतो गाडीवरती. आम्हाला लय रान कवर करायचंय. कानाला बांधाय की चल.
ही आहे की.
हां चल मग, ओकेच, चला.
झाली का?
फायनली मित्रांनो, गावाकडे आलो. आता इथं चुलत भावाची गाडी घेतो. परडीने घेऊन जायचं होतं तुळजापूरला. बघितलं, कुलप वगैरे लावून समधी पुढे गेल्या ती. घरं बघितले आपले. तर चला आता लगेच निघायचंय पुढं. वहिनी गेल्या का? कोमल वहिनी, ए, मम्मी गेली का? कार्तिक गेले का मम्मी?
तुमच्याकडे आली नसती.
नाना कुठे आहे? नाना हा का? बरं बरं. तर चला मित्रांनो, आता इथं गाठी वगैरे घेतो आणि लगेच निघायचं आता पुढं. आम्ही दोघं मागणं गाडीवर चाललोय, ताईन मी. आणि इथं आता 6 वाजल्यात, 6, 6:30 वाजल्यात. असं गार लागतंय ना, शकतोय बघा हात. पाणी तापायला ठेवलंय. I I I I I. आ अयो, केशव आला गाड्या. अरे गार लागतंय लय.
गार लागतंय.
मग काय शकतोय जरा हात. चल की. तर फायनली मित्रांनो, पेट्रोल टाकून निघलो आम्ही जाईल गाडीवर. चला, ही पुढं गेल्या ती.
मित्रांनो, आता बार्शीच्या बाहेर पडलो. तुळजापूर बघा किती, 60 किलोमीटर राहिले, 60. पांडवी पुढे गेले. चला, तर रस्त्याला थांबलो मित्रांनो. इथं दिसला आम्हाला आपा बसलं होतं. कुठे आहेत बाकीचे?
काय महाग
येतात का? काय करतात?
काय ना म्हणजे तिथं थांबा, चॉकलेट घ्या, कॉफी चॉकलेट. ते चॉकलेट घेतली त्या नांदाबाईला, सवर्णीला.
होय.
पोरांना.
चला, इथं ताई गेली चहा प्यायला आतमध्ये. थांबतो आता, इथनं निघतो आता समजा. आता पांडू आलाय बघ, मागणं गाडी आली. माझ्या डुग्या माव, माझा डुग्या माव काढला इकडे काढला.
डोक्या मावा तिकडे तुझा.
ए बसा बसा.
वडापाव मागितलाय.
बर बर, चिप्सच पुढं द्याव. काय का भुका लागल्या तर वडापाव तेंबले, तुम्ही काय करताय? हा
काय वडापाव.
चला बसा गाडीत. हा फायनली मित्रांनो तुळजापूरमध्ये पोचलो. नुसते पार्किंगच बघा गाड्यांची, बघितल्या असल्या लय पार्किंग आहेत 2-3 बघितल्या. बसा आणि ना आता आपली गाडी कुठे लावायची, आपली माणसं कुठे आहेत काय काय बघायला लागला. मंदिर इथून खाली आहे लांब, तिकडली वेगळीच पार्किंग.
गाडी बनवायची उलटी नाही हो.
पांडू तिकडे गेलाय खाली गाडी लावा. इकडं दुसऱ्या गाडीतलं गँग सारं भेटलंय बघितल्या. मामी वहिनी पत्नी कुठे आहे वहिनी?
गाडी.
होय का? काय आहे तुझी उलटी झाली का तुझी राधू? नाही ना. अय शंभू इकडे काय तुम्हाला सांगतो, रील स्टार पप्पू सागर समजे आहे. मामा लावलं का तुम्ही ते? लावलं का? मामाला आले आले धरलं. सीटा तुला. बरं चला खाली. पांडूच कॉल आलता, खाली गेला ती. मी पण आता खालनं जातो, गाडी लावून तिथं ये.
आता ह्यांच्या बरंच आहे.
चल मी खालनं गाडी आणतो असं.
हिथनच गाडी लावायची, हिथनं का नाही जात?
नाही जात ते लय ट्रॉफिक आहे. बरं चला.
कोण अडवतोय काय?
हे मला कोण अडवतंय? इतका मोठा गन लावलाय आता मला का? अरे कालच लावली होती इथं, परवा दिवशी आलतो ना मी तुळजापूरला. हे काय इथंच खाली गाडी लावलेली मी. चला चला मी वळवतो गाडी. चला आपल्याला कोणी अडवलं.
गाडी लावून ये.
राजा थोडं काय तर तिला भुका लागली रे.
पाणी प्यायचंय का?
बरं ते बस.
तिला खायचं आता काय काय खायला पण आता.
चला पूर्ण गँग आहे आपल्या समजा 15 जण आहे ते समजा. दाजी नीट ह्यांना नीट घ्या.
काय तिकडे पण आहेत की.
ए सोडू नका हात. हा तुड्या. हा चला होय नाही शंभू. ए चला चला लवकर, चला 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 लवकर चला.
चला चला.
सागर सिटिया पप्पू ताय. हा ए गजर येडपट आहे काय?
मला गजराच पाहिजे.
गजर पाहिजे. चल तिकडं. पांडू हे ती गेले पुढं. आपा मामा भूक लागली? हा, चला. भूक लागते लगेच. तर ताई कुठं बघते ते बघितलं. चला.
गजरा घ्यायचा पाहिजे.
हा, चल चल. हा, गजरा घ्यायचा घ्यायचा घ्यायचा. गजरा नाही घेतल्यावर मला कसं हित व्हायचं? देव कसा पावायचा?
देव पावत नाही मोकळं चालल्यावर.
हा.
मोकळं चालल्यावर देव पावत नाही.
हे लेकर घेतलेत की कोणी?
मोकळं कोण चालतंय त्याला म्हणतो.
इकडं तुम्हाला सांगतो, इकडं पास काढून हे करायचं. इकडं नुसतं ह्याचा गोंधळ चालू या. काय म्हणतात बघा, पांडू मामी हे आई वडील दाजे सारे सारे आहे ते. काय ह्यांचं ठरलं काय माहित.
अडीचच्या आतमध्येच होते.
काय झालं? प्रियंका कुठे गेली? कुठे या? हो का इकडं? हा, इकडं आता समजायच्या चपला ठेवल्या त्या ऑल फॅमिलीच्या सारी निघाली. हा, चला पास काढाय आता. आपली पूर्ण लाईन पाससाठी उभा राहिली. 200 रुपये पास. ए, गर्दी बाबा, एवढी गर्दी असते का कुठं? काय समजा गँग आलं, बॅग चेक करायला लावली होती. चला चला चला.
कधीतरी पोरीला घ्या की मनाने तरी धरा की.
चला, आंघोळ्या करायच्यात आता. चला.
आंघोळ घालायची आता.
चला चला चला. थोडा खेळ आहे का ही बारका?